महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत ठेवत एक मराठी बाणा ज्यांनी भारतामध्ये एक आवाज पुढे नेत खऱ्या अर्थानं निष्ठावानाची एक या देशाला जागृत आणि सज्जन शक्तीला ताकद देण्याचं काम त्यांनी केलंय असे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय मुलूक मैदान की ज्यांनी अनेकांपुढे आदर्श ठेवला की संघर्षातून एक चांगल्या पद्धतीने प्रेरणा आणि कार्यकर्ते तयार होत आदर्श ठेवला असे आमचे संजयजी राऊत साहेब आणि माझ्यासोबत आलेले पारोळा नगरीचे नगराध्यक्ष करंजी पवार शिवसेनेचे सर्व उत्तर महाराष्ट्राचे पदाधिकारी सगळ्यांचा नाव उल्लेख करणं गरजेचं आहे पण साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आपल्याला मी आज अनेक जण प्रश्न विचारतायत साहेब आपण उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालात का तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना आमदार खासदार होणारे जीवनाच कधीही साध्य नव्हतं ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का पॉलिसी मेकर म्हणून चांगलं काम करता का हेतूने काम करत होतो परंतु ज्या वेळेस राजकारणामध्ये काम करत असताना सर मला आठवतं आमदार म्हणून काम करत असताना शासकीय योजनांची जत्रा जी आता चालू तो पॅटर्न चाळीसगाव मध्ये खऱ्या अर्थाने आपण घडवला आणि वाहनं आणून आणि आमिष आणून नाही सर तर त्यांना पदरामध्ये बिना मोबदला कुठल्याही चेरीमेरी न करता लाभ देऊन त्या ठिकाणी घडवला <laughs> मनरेगातून सगळ्यात जास्त देशातले गायकोटे देण्याचा पॅटर्न चाळीसगाव मधून आपण केला साहेब पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही पॉलिसी मेकर म्हणून भूमिका निभावण्याची त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही आणि चांगली बांधणी करत असताना चाळीस बाजू साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करी नसताना कुणालाही त्या ठिकाणी मी सांगितलं नसताना मला देण्यात आली मी दे कार्यकर्ता आहे ना त्यांना मला प्रेशर केलं मी स्वीकारली कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली आणि एकतर विधानसभेची बांधणी करत असताना जी जबाबदारी दिली ती लोकसभा म्हणून काम करायला लागलो लोकसभेचे साहेब मला सांगायला आनंद होईल देशातल्या प्रथम निवडून आलेल्या दोनशे ब्याण्णव खासदारांमध्ये पहिल्या सात मध्ये सगळ्यात सागर चांगला पार्टरनेटिव्ह परफॉर्मन्स घ्यायचं कामगार ते माझं कर्तव्य होत आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये चार लाख अकरा हजार मतांनी जळगाव लोकसभेचं सीट मी युतीचा खासदार एका भावाने जरी दगा दिला तरी दुसरा भाऊ शिवसेना माझ्यासोबत याचा मला आनंद आहे त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत शिवसेना पाठीमागे उभी राहिली आणि आज आपण बघतो चार लाख अकरा हजार इन्सिट्यूट आलं पाणी काम करत असताना प्रामाणिकपणे एक जनतेतला आणि सरकारमधला त्याने काम केलं गट तट जात पात पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं मला बदला घेण्यासाठी हे पद नाही मिळालं तर बदल करण्यासाठी हे पद मिळालं या भावनेने काम केलं पण दुर्दैवाने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला वेदना आणि त्रागा देणार होतं रिव्हेंज पॉलिटिक्स आणि मला आणि तरुणाईला आणि उत्तर महाराष्ट्राला हवं आहे चेंज पॉलिटिक्स बदलाचं राजकारण हवं आहे आणि या कार्यकर्त्याच्या वेदना लक्षामध्ये घेऊन मी आवाज उठवला योजना पोहोचवल्या प्रसंगी काही नेत्यांना काही ना वेदना झाल्या की तू संघर्ष या पातळीला नको देऊ जर शेकडो कोटी रुपये पीक पी माझ्या शेतकऱ्याला मिळत असतील तर मी का नको संघर्ष करायला साहेब मी तिरंगा हातामध्ये घेऊन पक्षाच्या पलीकडे साडे चारशे किलोमीटरची गिरणा परिक्रमा जी नदी आहे आमची गिरणा माता आहे ती परिक्रमा केली माता म्हणून गेली आणि गाडीत फिरलं तर कार्यकर्त्यावर विश्वास ठेवत नाही राज्यकर्ता म्हणून पायी केली पंचेचाळीस डिग्री उन्हामध्ये साडेचाळीस किलोमीटर पायी फिरलं मात्र कौतुक नको होतं था मला थाप नको होती मला पण माझ्या गिरणामाईची ताण भागवता येईल का मला उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सिंचन क्रांती करता येईल का तो प्रश्न तर सोडवला नाही पण त्याची खिल्ली एका प्रकारे उडवली गेली लि. आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे महत्वाचं नाही पण ज्या पद्धतीने आवडेला करण्यात आली मला मान नको मला सन्मान नको मला पद नको पण ज्या पद्धतीने आवडेल कार्यकर्त्याची होते प्रामाणिक कार्यकर्त्याची जी घुसमट होते विकासाच्या ऐवजी विनासाची ऐवजी म्हणजे बदलायच्या बदल ऐवजी बदल्याची जी, जी।, जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यामध्ये ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेकरू होता कामं नाही आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे विशेषतः उत्तर महाराष्ट्राला महाराष्ट्राला घातक दिशेकडे नेल याचा आपण वारकरी होता कामा नये आणि म्हणून जर मान सन्मान नको पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ठीक पण तोही जपला जात नसेल न बोलणं आणि अवमान करणं चुकीच्या बातम्या देणं अशा अनेक गोष्टी आज इथे बोलणं उचित नाही पण मी आज आपल्याला विश्वास देतो आणि मी ठरवलं की स्वाभिमान गाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढतायत त्या लढाईमध्ये कार्यकर्ता या त्यांना सहभागी होण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे ज्या मशालीची या क्रांतीतून सर्वसामान्य तरुणाईला उत्तर महाराष्ट्राला शेतकऱ्याला युवा शक्तीला ताकद देण्याची गरज आहे ती ताकद तुमच्या मार्गदर्शकाली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी देऊ अविश्वास हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो आणि खरं तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही खासदार होण्यासाठी नाही तर एक कार्यकर्ता ना त्याने कुठलाही अटी शर्ती नाही कुठलीही नाही साहेबांनी तेच सांगितलं की तू त्या ठिकाणी म्हणून काम करतो याचा मला अभिमान आहे मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने माझ्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटीज त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने शिवधनुष्य हातामध्ये मा घेऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे वाईट प्रवृत्तीला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो हातामध्ये घेऊन मशाल पेटून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या आपल्यावर आज, आज प्रवेश करतोय मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो जय महाराष्ट्र